चला तर मग आता आपण बघूया फूड रिलेटेड सेंटेन्सेस बघायचे आहेत आपल्याला कारण आपण फूड व्हॉकॅबरी आपण गेल्या व्हिडिओ सेंटेन्सेस बघणार आहोत तर याच्यासाठी सेम तुम्हाला मेथड असेल तुम्ही माझ्या रिपीट आहे मी एकदा बोलेन मराठी मधून दुसऱ्यांदा बोलेन इंग्रजी मधून पुन्हा तिसऱ्यांदा मी इंग्रजी मधून बोलणार आहे त्यामुळे दुसऱ्यांदा तुम्ही ऐकून तिसऱ्यांदा माझ्यासोबत इंग्रजीमध्ये बोलायचं आहे ठीक आहे सुरुवात करूया आपण अन्न ताज आहे द फ्रूट इज फ्रेश या पद्धतीनं आपण सुरुवात करणार आहोत मला पाणी हवं आहे आय नीड वॉटर आय नीड वॉटर मी रोज दूध पितो आय ड्रिंक मिल्क एव्हरी डे आय ड्रिंक मिल्क एव्हरी डे मला भात आवडतो आय लाइक राईस आय लाईक राईस मी पोळी खातो आय ईट ब्रेड आय ईट ब्रेड भाजी गरम आहे द वेजिटेबल इज हॉट द व्हेजिटेबल इज हॉट डाळ खूप चविष्ट आहे The lentils are very tasty. The lentils are very tasty. Sakhar gordasthay. Sugar is sweet. Sugar is sweet. Annad meat ghala. Add salt to the food. Add salt to the food. Loni mahuasthay. Butter is soft. Butter is soft. तोच सुवासिक आहे ही इज आरोमॅटिक ही इज आरोमॅटिक तेल जास्त टाकू नका डोंट ॲड टू मच ऑइल डोंट ॲड टू मच ऑइल मी सकाळी चहा पितो आय ड्रिंक टी इन द मॉर्निंग आय ड्रिंक टी इन द मॉर्निंग मला कॉफी आवडते आय लाईक कॉफी आय लाईक कॉफी फळं आरोग्यासाठी चांगली असतात फ्रुट्स आर आर गुड गुड फॉर फॉर हेल्थ हेल्थ फ्रुट्स सफरचंद लाल आहे द इज रेड द ऍपल इज रेड आंबा माझा आवडता फळ आहे आंबा माझं आवडतं फळ आहे मॅंगो इज माय फेवरेट फ्रूट Mango is my favorite fruit. Maakad The monkey eats banana. The monkey eats a banana. Sandra goda The orange is sweet. The orange is sweet. Draakshay hirvi The grapes are green. The grapes are green. Papai pitli the papaya is ripe the papaya is ripe kalingad motha ahe the watermelon is big the watermelon is big bhaji papartat pumpkin is used in vegetables pumpkin is used in vegetables everyone likes potato

The cabbage is green. Gazar gouraste. Carrot is sweet. Carrot is sweet. Wangi macha aila My mother likes brinjal. My mother likes brinjal. Full ko bhi Cauliflower is good for health. Cauliflower is good for health. पालक लोखंड युक्त असतो म्हणजेच पालक आयन युक्त माहितीये पालक नाही खाल्ला तर अनेमिया होतो आणि याच्यासाठी पालक खाणं गरजेचं आहे स्पिनॅच इज रिच इन आयर्न काकडी थंड असते कुकुंबर इज कूल कुकुंबर इज कूल लसूण चव वाढवतो गार्लिक Adds flavor. Garlic adds flavor. Allah Chahamade Ginger is added to tea. Ginger is added to tea. Masala Subandhi Spices are aromatic. Spices are aromatic. Andi Poushji Ghatat. Eggs are nutritious. Eggs are nutritious. मला मासे आवडतात आय लाईक फिश आय लाईक फिश मटन शिजवायला वेळ लागतो मटन टेक्स टाइम टू कुक मटन टेक्स टाइम टू कुक आम्ही रविवारी कोंबडी खातो वी इट चिकन ऑन संडे वी इट चिकन ऑन संडे मी सूप पितो आय ड्रिंक सूप आय ड्रिंक सूप सॅलड ताज आहे द द द द सॅलड सॅलड इज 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 फ्रेश फ्रेश दही थंड आहे कर्ड कोल्ड कोल्ड मला पनीर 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 आवडतं आय आय चीज लावा स्प्रेड चीज ऑन द द ब्रेड ब्रेड स्प्रेड चीज ऑन मी वाढदिवसाला केक खातो आय केक ऑन माय बर्थडे आय इट केक ऑन माय बर्थडे मला बिस्किट आवडतात आय लाईक आय लाईक लावत्रन मुलांना आईस्क्रीम चिल्ड्रन चिल्ड्रन लाईक लाईक आईस्क्रीम आईस्क्रीम चॉकलेट गोड असत चॉकलेट इज स्वीट चॉकलेट इज स्वीट मला संत्र्याचा ज्यूस आवडतो आय लाईक ऑरेंज ज्यूस आय लाईक ऑरेंज ज्यूस यू सो मच एव्हरीवान खूप छान अशा पंधरा वाक्यांचा सराव करा आणि इंग्लिश तुम्ही फटाफट बोलायला शिका पण तो पण चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका